नमस्कार, रिद्धी क्रिएशनच्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. मी नम्रता मुरकर परत एक रेसिपी घेऊन आली आहे. आज आपण गोल बेसन भजीची रेसिपी बघणार आहोत. बनवायला एकदम सोपी आणि खायला तितकीच रुचकर, घरच्या साहित्यातून बनणारी अशी रेसिपी आहे. चला तर आपण रेसिपीकडे वळूया. एक वाटी बेसन, यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून गोळ तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून चांगलं फेटून घ्यायचं. फेटून घेतल्यामुळे यामध्ये हवा निर्माण होते आणि भजी तेलात सोडताच पटकन वर येतात. त्यामुळे जितकं होईल तितकं फेटून घ्यायचं. बघू शकता बेसन एकदम हलकं झालेलं आहे. आता यामध्ये दोन मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या आहे. मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. कोथिंबीर कोथिंबीर पण एकदम बारीक चिरून घ्यायची आहे.
कोथिंबीर घेताना बिलकुल कंजूसी करू नका, कारण कोथिंबीरमुळे भजीला छान टेस्ट येते.
एक मध्यम आकाराचा कांदा एकदम बारीक चिरून घेतलाय.
कांदा घेताना असा चुरून घ्यायचा म्हणजे भज्यांची टेस्ट अधिकच वाढते.
एक टीस्पून ओवा घेतलाय, हातावर क्रश करून घ्यायचा आहे. ओव्याने भजीला चांगली टेस्ट येते आणि बेसन बाधत नाही. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे बेसन भजी आहेत म्हणून यामध्ये बेसन जास्त वापरायचं आहे. एक मोठी वाटी बेसन घेतलेलं, त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा वापरलाय. आता यामध्ये पाव टीस्पून खायचा सोडा वापरायचा आहे. सोडा टाकल्यावर त्यावर एक चमचा पाणी टाकायचं, म्हणजे सोडा ॲक्टिवेट होतो. आता भजी बनवण्यासाठी घोळ तयार झालेला आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे. आता भजी काढून घेऊया. भजी बनवायला घेण्या अगोदर एकदा घोळ चेक करून बघायचा, मीठ वगैरे बरोबर आहे ना, आणि नंतर भजी काढायचे. तेल तापलं का ते चेक करूया.
घोळ तेला पडताच वर येते. तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे. भज्याचं पीठ जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, मीडियम ठेवायचे आहेत. भज्यांचं पीठ बनवताना पीठ जर का पातळ झालं तर भजी जास्त तेल पितात आणि पीठ जर का घट्ट झालं तर भजी खाताना घशाला घास लागतो. बॅटर असं हातात घेतलं तर बोटामध्ये पकडून असं अंगठ्याच्या साहाय्याने सोडता आलं पाहिजे, अशी याची कन्सिस्टन्सी असायला हवी. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. दोन बोटामध्ये धरून असं अंगठ्याने सोडायचे आहेत भजी. फेटून घेतल्यामुळे बघा कसे आपोआप वर येत आहेत. मंद गॅसवर सोनेरी रंगावर भजी तळून घ्यायचे आहेत. आहा, काय सुगंध सुटलाय भज्यांचा, मस्त. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आहे. जास्त हाय फ्लेमवर भजी तळायचे नाही, वरून लाल होतील आणि आतमध्ये भजी कच्चेच राहतात. भजी जरी बाहेर काढले तरी तेल गरम असल्यामुळे कुकिंग प्रोसेस चालूच असते, त्यामुळे एवढ्यावरच भजी काढून घ्यायचे. अशा प्रकारे गोल बेसन भजी तयार आहेत. याचप्रमाणे सर्व भजी तळून घ्यायची आहेत. आता मिरच्या तळून घेऊया. तर मंडळी, अशा प्रकारे गोल बेसन भजी तयार आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.